नमस्कार बंधूनो, आज एका वेगळ्या विषयावर जरा तुमच्याशी बोलायचं आहे. विषय असा आहे की सत्तावीस जून दोन हजार पंचवीस या दिवशी महाराष्ट्राच्या गृह विभागाने एक जी आर म्हणजे शासन निर्णय पारित केलेला आहे. त्याचा विषय आहे बांगलादेशी नागरिकांच्या घुसखोरीवर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीने करावयाच्या उपाययोजनाबाबत. एकूण पाच पानाचा हा जी आर आहे. एक लक्षात काय येतं की बाबा बांगलादेशी घुसखोर या समस्येकडे आमचं लक्ष आहे, शासनाचं लक्ष आहे, आम्ही विसरलो नाही होते, एवढंच फक्त दाखवण्यासाठी हा जी आर काढलाय की काय असं वाटतं. कारण या संपूर्ण जी आर मध्ये बांगलादेशी नागरिक महाराष्ट्रात का येतात तर इथे रोजगाराच्या संधी आहेत म्हणून. अरे ते भिकेला लागलेत हे म्हणा ना स्पष्ट. इकडे रोजगाराच्या संधी आहेत म्हणून बांगलादेशी घुसखोर इकडे येतात आणि मग इथे राहण्यासाठी ते आवश्यक कागदपत्र मिळवण्यासाठी अर्ज करतात. मग त्याची छाननी कशी केली पाहिजे आणि ते बांगलादेशी घुसखोर असल्याचं आढळून आल्यास त्याची माहिती इंटरनेटवर टाकण्यात यावी, म्हणजे बाकीच्या आस्थापनांना सुद्धा कळेल की अरे हा बांगलादेशी आहे. पण असं नाही म्हणत शासन, बांगलादेशी घुसखोर असल्याचं लक्षात आल्या आल्या तातडीने तातडीने त्याला अटक करण्यात यावी असं कुठं नाही म्हणत आहे शासन. त्यांची नावं इंटरनेटवर टाका म्हणजे बाकीच्यांना कळेल आणि मग ते त्यांना काम देणार नाही. काय हे? पुढे एका ठिकाणी शासन म्हणतं की स्वस्तात मिळतात कामगार म्हणून अनेक कंत्राटदार आस्थापनं हे बांगलादेशी घुसखोरांना आपल्याकडे कामावर ठेवतात म्हणून, पण इथून पुढे असं आढळल्यास त्यांना जबाबदार धरण्यात येईल. अरे जबाबदार धरण्यात येईल म्हणजे नेमकं काय असं म्हणा ना स्पष्ट की बांगलादेशी घुसखोरांना कामावर ठेवलं तर तुमच्यावर सुद्धा फौजदारी कारवाई करण्यात येईल असं म्हणत नाही शासन. आणखी सुद्धा एका ठिकाणी त्या जी आर मध्ये शासना शासनाकडे जेव्हा काही आवश्यक कागदपत्र म्हणजे इथे राहता यावं म्हणून जी काही मग ते आधार पॅन पासून सगळं असेल त्याच्यासाठी जेव्हा अर्ज करतात बांगलादेशी घुसखोर तर त्यांना अशा प्रकारची कागदपत्र उपलब्ध करून देणं हे सुद्धा चुकीचं आहे. हे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या अधिकाऱ्यांनी संबंधित विभागांनी जाणीव करून, अरे काय हे जाणीव करून द्यावी. चिपळूणमध्ये घडलेली एक घटना सांगतो. एका बांगलादेशीला पोलिसांनी अटक केली, न्यायालयाने त्याला जामीन दिला आणि जामीन देताना न्यायालय म्हणतं की त्याची मुलं एका रेप्युटेड शाळेत शिकतात ना म्हणून त्याला जामीन दिला, त्याच्याकडे आधार आहे, पॅन आहे, सगळं आहे म्हणून त्याला जामीन दिला. बरं हे एवढ्यावर थांबत नाही हो.
त्याला जामीन कोण राहिला? मालेगावातला मुसलमान. म्हणजे हे फक्त महाराष्ट्रात रोजगार फारच आहेत बाबा म्हणून बांगलादेश एवढ्यावर थांबत नाही. धार्मिक अँगलनी सरकार याकडे बघूच इच्छित नाहीये. बांगलादेशी घुसखोर चिपळूणपर्यंत येतो कसा? त्याला न्यायालयाने जामीन दिला, ह्याचा अर्थ पोलिसांनी तपास करताना त्याला जामीन मिळावा अशा अशा काही गोष्टी ठेवल्या ना, असाच अर्थ होतो. मग दुसरी गोष्ट अजून एक की त्याच्याकडे पॅन आणि आधार आहे, ते त्याला कुणी दिलं? ज्या कुठल्या सरकारी कार्यालयातल्या अधिकाऱ्यांनी किंवा कर्मचाऱ्यांनी ते दिलं त्याला त्याचा सह आरोपी केलं पाहिजे. खरं तर बांगलादेशी घुसखोर इथे आल्यानंतर त्याला आधार, अहो रेशन कार्ड पासून सगळं मिळतं. फक्त भारतातला महाराष्ट्रातलाच नागरिक कुठल्या काही गोष्टीसाठी सरकारी कार्यालयात गेला की पंचवीस खेपा मारल्याशिवाय त्याचं काम झालंच नाही पाहिजे, असा काही नियम आहे का सरकारचा? बांगलादेशी आला की त्याच्या पायावर ration card, PAN card, Aadhaar card, फलाना कार्ड, ढिकना कार्ड सगळी त्याच्या पायावर वाहिली जातात. आणि हे सगळं जे करतात त्यांच्यावर कारवाई काहीच नाही. कायदा इतका कडक पाहिजे की मुळात बांगलादेशी घुसखोर इथपर्यंत आल्यानंतर मग काय करायचं? अरे पण ते मुळात घुसतात कुठून त्याची गंगोत्री शोधा. तिथून सुद्धा तो इथपर्यंत आला तर कठोरात कठोर शासन त्याला झालं पाहिजे, यासाठी कायदा करा. हे काय नुसतं तोंडाला पानं पुसण्याचे उद्योग आहे. मी स्वतः जेलमध्ये होतो. दाभोळकर हत्या प्रकरणात जेव्हा सीबीआयनी मला अडकवलं होतं तेव्हा मी कित्येक बांगलादेशी असे पाहिले की ते म्हणतात आयुष्यभर इथल्या जेलमध्ये राहायला तयार होतो, कारण इथल्या जेलमध्ये जे काही आम्हाला खायला घालतात तितकं सुद्धा आम्हाला आमच्या देशात आमच्या घरी मिळत नाही. ही परिस्थिती आहे त्या देशाची. दुसरा अँगल आहे दहशतवादाचा, तो वेगळा, शासन त्याकडे बघायलाच तयार नाही. मग असले जी आर काढून काय होणार आहे? मुळात बांगलादेशी घुसखोर ही समस्या खरं सांगायचं तर दहशतवाद आणि नक्षलवाद यांच्या खालोखाल जर देशाला घातक काय तर बांगलादेशी घुसखोर ही समस्या आज आहे. पण इतक्या अशा यांनी जर सरकार त्याकडे पाहत असेल की यांना जाणीव करून देण्यात यावी, त्यांना जाणीव करून देण्यात यावी, कंत्राटदारांना जबाबदार धरण्यात, अरे काय जबाबदारी न जाणीव काय चाललंय? कुठेही कठोरपणे शासन म्हणत नाही बांगलादेशी घुसखोराला कामावर ठेवला तर जेलमध्ये टाकू, बांगलादेशी घुसखोराला आश्रय दिला तर त्याचा सह आरोपी करू, बांगलादेशी घुसखोराला सरकारी कार्यालयातनं काही कागदपत्र मिळाली तर ज्यांनी दिली त्याला जेलमध्ये टाक. अरे म्हणा ना असं, पण आपल्या लोकांना पाठीशी घालायचंय. कधी कधी शंका येते सगळ्याच पक्षांना बांगलादेशी घुसखोरांमध्ये मतदार दिसायला लागलेत की काय असा प्रश्न पडतो. गंभीर आहे सगळं. खरं तर या विषयावर जन आंदोलनच उभं राहिलं पाहिजे, दुसरा काही पर्याय नाही. नाहीतर सरकार याकडे गांभीर्याने पाहिल असं वाटत नाही. असो, तूर्तास इथेच थांबतो. नमस्कार.